तर हिवाळी अधिवेशन दोन हजार तेवीस यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे मराठा आरक्षण. संपूर्ण राज्याचं लक्ष आलं होतं आणि आजच्या विशेष भाषणाकडे, मुख्यमंत्र्यांच्या भाषणाकडे आणि रिपोर्ट काय येणार, रिझल्ट काय येणार त्याच्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं असताना आता फरवरी महिन्यात विशेष अधिवेशन घेण्यात येणार आहे असं ठाम मत त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. काय वाटतं, आपल्यासोबत पृथ्वीराज चव्हाण स्वतः आहेत त्याबद्दल बोलण्यासाठी. नाराजी आहे तुमच्या मनात, आक्रोश आहे, काय सांगा?
आता आम्ही मराठा समाजाच्या स्वतःच्या वतीने सरकारला संपूर्ण पाठिंबा देण्याचं आणि सरकारला सहयोग करण्याचं, सहकार्य करण्याची भूमिका मांडली होती. मुख्यमंत्र्यांनी लांबलचक भाषण केलं. आमचे काही प्रश्न होते पण त्यांनी ते घेतले नाहीत प्रश्न, आणि त्यामुळे स्वाभाविकपणे आमची खोर निराशा झालेली आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये अत्यंत संभ्रम निर्माण करून टाकलेलं आहे. सरकार पूर्णपणे कन्फ्युज्ड आहे असं माझं मत झालेलं आहे. त्याचं कारण काय आहे? त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की आम्ही कुणबी प्रमाणपत्र देऊ, किती लोकांना देणार, काय करणार. आता शिंदे कमिटीचा दुसरा अहवाल आलेला आहे, त्यामध्ये अशा बातम्या येत आहेत की कित्येक लाखो लोकांना त्यांनी कुणबी प्रमाणपत्र देण्याचं मान्य केलं आहे. आणि त्यामुळं ओबीसीवर अन्याय होणार नाही का, हा पहिला प्रश्न आहे. दुसरा त्यांनी मुद्दा सांगितलं की आम्ही दोन हजार अठराचा कायदा जो सुप्रीम कोर्टानं रद्द केलेला आहे तो कायदा पुन्हा जिवंत करण्याकरता आम्ही क्युरेटिव्ह पिटिशन करणार आहे. आता क्युरेटिव्ह पिटिशन हे माझ्या मताप्रमाणे मृगजळ आहे, कारण क्युरेटिव्ह पिटिशनची कुठलीही घटनात्मक तरतूद कायद्यात नाही आहे. रिव्ह्यू पिटिशनची आहे. घटनेच्या कलम एकशे सदतीस प्रमाणे सुप्रीम कोर्टचा कुठलाही फैसला असेल त्यावर आपल्याला पुनर्विचार याचिका दाखल करता येते, त्याला रिव्ह्यू पिटिशन म्हणतात. ती महाराष्ट्र सरकारने केली, ती पण खारिज केली गेली. त्यामुळं मुख्य फैसला दोन हजार अठराचा कायदा रद्द करणारा होता, रिव्ह्यू पिटिशन देखील ते कायम केलं. आता क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये काही नवीन मुद्दे आपल्याला ठेवता येत नाहीत, फक्त जुन्या जजेसनी, पाच जजेसनी काही चूक केली असेल कायदेशीर ती ती दुरुस्त करता येते आणि तेच जज निर्णय घेतात की आम्ही काही चूक केली आहे का नाही. त्यामुळे त्यात काही होईल असं मला वाटत नाही. आता क्युरेटिव्ह पिटिशन जर रद्द जर यशस्वी झाला नाही तर मग दोन हजार अठराचा देवेंद्र फडणवीसांना आता पुढं काय करायचं, त्यावर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही विशेष अधिवेशन फेब्रुवारीमध्ये घेऊन नवीन कायदा करू. तर नवीन कायदा करायचा तुम्ही परवा दिवशी अध्यादेश काढून करा ना, मग फेब्रुवारीची वाट का बघताय? कारण त्यावेळेला लोकसभेची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. एकदा आचारसंहिता लागली की काहीच करता येणार नाही. मग मुद्दाम का तुम्ही फेब्रुवारीची तारीख देताय? तुम्हाला उद्या अधिवेशन संपलं की परवा दिवशी अध्यादेश काढता येईल. अध्यादेश नसेल काढत तर जानेवारीमध्ये एक दिवसाचं अधिवेशन मला आमचं सगळंच तुम्हाला सहकार्य असेल. पण तुम्ही काय कायदा करणार आहात, त्या कायद्यातून पन्नास टक्के मर्यादा कशी ओलांडणार आहात, ती कोर्टात कशी टिकेल याची माहिती द्या ना मला. यात काहीच बोलेल नाही ते.
आपल्या रिप्लाय आज आपण सभागृहात करू शकला नाही, तर तुम्हाला संधी मिळालेली नाही रिप्लाय करायची, याची खंती कुठे होती?
आम्हाला आम्हाला हा जो ठराव होता तो सरकारचा होता, त्यामुळे राईट टू रिप्लाय जो उत्तराचा अधिकार असतो तो सरकारलाच असतो, यामुळे मान्य आहे मला. फक्त एक प्रथा अशी आहे की मुख्यमंत्र्याच्या अत्यंत महत्त्वपूर्ण भाषणावर आम्हाला काही क्लॅरिफिकेशन विचारता येतं.
काही प्रश्न विचारून स्पष्टता, कारण त्यामुळं जनतेमध्ये एक स्पष्ट मेसेज गेला, तर ती आम्हाला संधी मिळाली नाही, ही आमची निराशा आहे. आणि ती त्यांनी दिली नाही मुद्दाम, कारण त्यांना माहिती होतं त्यांच्याकडे उत्तरं नाहीत काही.
जरांगे पाटील यांनी एक इशारा दिलेला आहे की चोवीस डिसेंबर नंतर त्यांचा निकाल ते स्वतः दाखवतील. यावरती आपलं काय म्हणणं आहे? कारण सगळ्याच राज्याला या विशेष टॉपिकबद्दल खूप आतुरता होती आणि निकाल या अधिवेशनात लागावा अशीच एकंदरीत सगळ्यांची इच्छा असताना निकाल काहीच लागलेला नाही.
निकाल लागलेला ही गोष्ट खरी आहे. आता जरांगे पाटील काय निर्णय घेतो ते त्यांनी घ्यायचा आहे. बरा मराठा समाजातला एक मोठा वर्ग त्यांच्या पाठीशी आहे, पण त्यांची आज फसवणूक झालेली आहे हे स्पष्ट झालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूला एक सरकारकडून एक गर्भित की आमचे मंत्री जरांगे पाटलांना भेटतायत, ते एक जळगावचे मंत्री गेले होते, भेटले होते आणि ते म्हणतात की काय नाही, सगळं काय ऑलबेल आहे. म्हणजे याचा अर्थ काय आम्हाला समजत नाही. त्यामुळं मला वाटतं की समस्त मराठा समाजाची अशी फसवणूक करू नये. तिथं संभाजीराजे त्यांचा काही प्रयत्न चाललेला आहे, जरांगे पाटलांचा काही प्रामाणिक प्रयत्न चालला आहे, आम्ही काही सरकारला मदत करायची भूमिका आमची आहे, प्रश्न सुटला पाहिजे अशी भावना आहे, पण सरकार गोलमोल ठेवते आमच्याशी. काही साधी प्रश्नसुद्धा त्यांनी स्वीकारले याचा काय अर्थ आहे? तुमच्याकडे उत्तर नाही त्याचा अर्थ आहे.
तर आपण बघितलं की सरकारकडे उत्तर नाहीत असं ठाम मत पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलं. खरं तर आज महत्त्वाचा दिवस होता आणि आज निकाल लागण्याचा आज हा दिवस होता. जरांगे पाटील यांची स्पष्टपणे एक प्रकारे फसवणूक झाल्याचं मत जे आहे ते पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे. सुरभी शिरपूरकर, नागपूर, Lokmat.